हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात तर मी केलेली आहे. आता ही सकाळ नाही आहे, आता संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि आत्ता मी व्हिडिओ शूट करते. त्याचं कारण मी पुढे सांगेनच. तर मिस्टर गेलेले आहेत सेकंड शिफ्टला, मी घरी आता एकटीच आहे. तर माझी छोटी मोठी कामं बाकी आहेत, जसं की हे कपडे घडी करायचे आहेत. इथे असा हा कालचा पसारा पडलेला आहे, इथे सुद्धा असा पसारा आहे आणि इथंसुद्धा असा आहे. आणि आधी म्हटलं माझा प्रोग्राम लागला होता तो मी बघून घेते आणि चहा पिऊन घेते, कारण मला लागलेली होती भूक. आणि मग माझी कामं आवरायला घेते. नंतर काय आता कोणी नाही आहे मला बोलणारं की कामं आत्ताच कर म्हणून, त्यामुळे माझी कामं काय कधी होत असणार, शेवटी करायचीच आहेत मला, ठेवली तरी आणि नाही ठेवली तरी. तर असो, आता मी चहा वगैरे ठेवला आहे. आणि आज कालपासून ना इथे पाऊस खरंच थांबलेला आहे आणि बरं झालं पाऊस थांबला, ते खूप वैताग आणला होता पावसाने. आणि त्यातल्या त्यात कोणती कामं पण नव्हती आणि असा भयंकर पाऊस पडायचा ना की जसं काय पावसाळ्याचं आहे, अख्खी भिजून जायचो, गारटायला व्हायचं गाडीवरती. तर मी घेते बाहेरचे कपडे काढून चहा आणि तुम्हाला सनसेट पण दाखवून देते. मी इथे असा चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी. आणि ही माझी दुपारची 4 भांडी आहेत, ती आता हे आणि ते एकदाच घासून टाकेन, सारखं सारखं घासण्यापेक्षा. आणि इथे असा मस्त सनसेटसुद्धा होत आहे, तुम्हाला दिसत असेल किती छान ना. आज खूप दिवसानंतर मी असा सनसेट बघितला आहे, खरंच खूप मस्त वाटतंय मला तरी. तर बाहेरचे कपडेसुद्धा काढायचे आहेत, तर चला बाहेरचे कपडे पण मी घेते पटकन काढून.
कधी नाही ते आज कपडे बाहेर सुकलेले आहेत, ते पण बिन बोलतात ना ओले थोडे पण न राहता उन्हामध्ये सुकलेले आहेत. खूप बरं वाटत होतं, कारण हे कपडे आहे ना आता डायरेक्ट आहे ना घडी करून आहे ना जिथे तिथे ठेवता येतात. नाहीतर आधी बाहेरकडचे कपडे परत घरात नेऊन टाका, परत दुसऱ्या दिवशी ते सुकले नसतील तर वापस उन्हामध्ये नेऊन टाका, वापस घरामध्ये आणून ते घडी करून ठेवा, असंच खेळावं लागत होतं. पण आता तसं नाही आहे, कालपासून तरी कपडे डायरेक्ट बाहेरचे मी घडी करते आणि जिथे आहे तिथे मी ठेवून देते. आणि इतका बाहेरचा व्ह्यूसुद्धा भारी होता ना की बस रे बस, पाणी बिनी कुठेच नव्हतं, अगदी सगळीकडे स्वच्छता स्वच्छता होती. मी बाहेरची गॅलरीसुद्धा धुतली होती. आणि संध्याकाळी झाला होता माझा चहा पिण्याचा टाईम, तर लगेच चहासुद्धा पिऊन घेतला, कारण मला पटकन आवरून फोनमध्ये व्हिडिओ वगैरे एडिट करायचे होते. नंतर इथून आणले होते बाहेरून जे कपडे आहे ना, ते 2 दिवसाचे कपडे आहेत, आतून बाहेर बाहेरून आत करत बसले तिथे. आणि त्यातल्या त्यात मी गेली होती काल गावी, म्हणून हे जरा जास्तच कपडे दिसत आहेत. आणि माझा ड्रेस वगैरे ॲड झाला, परत ह्यांचे पॅन्ट शर्ट परवाचे कालचे असे बरेच कपडे धुवायला पडले होते. आणि माझी तब्येतसुद्धा नीट नव्हती, आता पण तुम्हाला आवाज येत असेल तसा, पण ते असो, ते तब्येतीचं होत राहील. आणि व्हिडिओ माझे बरेच दिवस येत नव्हते, आता माझं इथे आल्यापासून रुटीन नीट बसलेलं आहे, कारण घरातली कामं वगैरे, परत मिस्टरांचीसुद्धा शिफ्ट चालू झाली आहे फर्स्ट सेकंड नाईट. आणि त्यामुळे मी जरी व्हिडिओ रात्रीचे नाईट असेल तर दिवसभर शूट केलेले असेल तरी मी रात्री एडिट करून दुसऱ्या दिवशी पोस्ट करू शकते. आणि आली त्या दिवशी पहिली घरातली कामं त्यातल्या त्यात, आणि मी घसरून पडलीसुद्धा होती, पाय दुखत होता, मग काहीच सगळं म्हणजे बोलतात ना हँग झाली होती. ते का त्याचं मी पुढे एक्सप्लेन करेलच त्याचं कारण, मला वाटलं तर मी करेनच, वाटलं तर नाही मी करेनच त्याचं कारण एक्सप्लेन, असं काय झालं होतं जे की एवढे दिवस व्हिडिओ माझे थांबले होते.
तर लहान लहान कपडे आहेत ना, ते थोडेसे जरा ओले होते निकर वगैरे यांच्या, तर ते काही जास्त नव्हते, एक दोनच होत्या. ते मी आता घरात टाकल्या तर त्या रात्रभर पंख्याखाली सुकून जातील. तर माझं इथे आल्यावरती असाच हा दिनक्रम असतो, काम काम आणि काम. कुठेही जा, बाईच्या जातीला आराम नाही आहे, काम केल्याशिवाय दिवस जातच नाही. तसंच माझं इथं पण आहे, पण इथे मी खरंच मला कोणीही बोलणारं नाही आहे, बाई काम आता कर नंतर कर. माझे मिस्टर तर बिलकुलच नाही, कर नको करूस काही फरक पडत नाही आहे, किंवा 2 दिवसांनी कर, काही इश्यू नाही आहे. तर असं पाऊस गेलेला आहे आणि हा व्हिडिओ मी आत्ता 10:30 वाजता एडिट करणार आहे, त्यामुळे काही आत्ता येणार नाही आहे, उद्या येईल. उद्या वार आहे गुरुवार आणि हा बुधवारी मी एडिट करते आहे. तर इथे असे बरेच कपडे होते जे की बाहेर सुकलेले होते आणि खरंच खूप बरं वाटत होते असे बाहेर कपडे सुकल्यावरती, नाही तर बाहेरून कपडे आतमध्ये, आतमधून परत सकाळी उठून बाहेर टाकायचे, असाच माझा खेळ चालू असतो.
बरेच
तर आता मी हे पटकन कपडे लावून घेते जिथे आहेत तिथे. आणि एवढं काम झाल्यानंतर मशीनवर पण माझी बॅग वगैरे तुम्हाला दिसतच असेल. ते काल गावावर गेलेली, पंढरपूरवरून लोकं आलेली, त्यांनी बांगड्या वगैरे आणलेल्या होत्या, तर ते वगैरे मला सगळ्या ठेवायच्या होत्या नीट. बांगड्या वगैरे सगळ्या मला नीट ठेवायच्या होत्या, कारण बोलतात ना ते तर काही बोलणार नाही आहेत पसारा असल्यावरती, पण ते मलाच बघू वाटत नाही घरामध्ये राडा असल्यावरती आणि त्यातच आपण राहायचं. दोघंच आहेत त्यामुळे नीट अँड क्लीन घर ठेवलंच पाहिजे. नंतर नवऱ्यापासून लपवलेले पैसे मोजण्याची वेळ आली होती ते नसताना, म्हणून पटापट पैसे मोजून घेतले आणि जे मला आज भेटले होते मी ते त्यामध्ये टाकूनसुद्धा दिले.
मी माझं स्किन केअर रुटीन केलेलं आहे, कारण माझी ट्रीटमेंट चालू आहे पिलिंगची. तर तेच त्याची औषधं असतात, 1.5 तास लावायची, परत दिवस रात्रीची, सकाळची, झोपण्याआधीची, परत मेडिसिन वगैरे आहेत. त्यामुळे आता मी 1.5 तासाचं जे औषध आहे ना ते लावलं आहे. परत हे वॉश करून परत दुसरं आणि रात्रीचं लावायचं असतं. एकटी आहे घरामध्ये, TV पण काय बघणार, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ करायला घेऊया. आणि व्हिडिओचा एंड करायचा बाकी होता. तर असा होता असा माझा दिनचर्या. आणि तुम्हाला आहे ना माझं जे शॉर्टकटमध्ये बघायचं असेल ना लाईफ स्ट्रक्चर किंवा दिवसाचा दिनक्रम, तर तुम्ही ना माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मिनी व्लॉग मी अपलोड करतच असते, तर तुम्ही तिथे जाऊन प्लीज बघा. ॲक्च्युली झालं असं होतं की मी मुंबईला गेली होती आणि मुंबईला गेली ना तर तिथे मम्मी पप्पा बहीण तिचं बाळ असं म्हणजे तिथे 24 तास पण मला अक्षरशः कमी पडत होती. बोलतात ना काम काम झालं, परत ते लहान बाळ रात्रभर जागं, त्याच्यामध्ये ह्या रूमवरून त्या घरामध्ये जा काम करायला, आणि एकटी मम्मी करणार आणि ते आपण बघणार, ते मला तर काही आवडत नाही. त्यामुळे मी पण थोडीफार मदत करत असते. त्यानंतर व्हिडिओ करायचे का बाळाला बघायचं का घरातली कामं करायची, त्यातल्या त्यात आणि पाऊस त्यातल्या त्यात आणि दिवाळीसुद्धा होती आणि एक विषय वेगळा झाला होता.
त्यामुळे तो सॉल्व झाला आहे काल आणि आता येतील आपले व्हिडिओ. आणि असंच माझं तिथलं रुटीन होतं, तुम्हाला काय सांगू. आणि आता इथं आल्यावरती आहे ना थोडा बेस बसला आहे माझा. माझी घरातली कामंसुद्धा झालेली आहेत बऱ्यापैकी, जी साफसफाई होती ती स्वच्छता आणि हे क्लिनिंग वगैरे पण झालेलं आहे. आणि आता हे सुद्धा त्यांची म्हणजे शिफ्ट चालू झालेली आहे. नाईट संपली आहे, आता सेकंड आलेली आहे. आता नाईट सेकंड फर्स्ट असे चालू होतील आणि आपले व्हिडिओ पण येत राहतील असं. तर आता नाही होणार, मी प्रयत्न करीन नाही तर मी आता अक्षरशः आहे ना एक एक दिवशी मोठे मोठे दोन दोन ब्लॉग अपलोड करणार आहे असं. तर असो, मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.